Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मल्हारी मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबा महाराज हे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. यांचं नवरत्न म्हणजेच आपण याला षडरात्र नवरात्र म्हणतो किंवा खंडोबा नवरात्र असंही म्हणतो किंवा मल्हारी मार्तंड नवरात्र असंही म्हटलं जातं. तर हे नवरात्र यावर्षी 21 नोव्हेंबरपासून ते 26 नोव्हेंबर या दिवसापर्यंत असणार आहे. म्हणजेच की मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून या नवरात्राला सुरुवात होते, ती चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र आहे ते असतं. या नवरात्रामध्ये प्रत्येकाने आपल्या कुलदेवाची सेवा आपल्या हातून जेवढी करणं शक्य होईल तेवढी आपण करायची आहे. ज्याप्रमाणे आपण आपल्या कुलस्वामिनीची चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्रामध्ये सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या षडरात्र नवरात्रीमध्ये खंडोबा महाराजांची आपल्या कुलदेवाची सेवा उपासना आहे ती प्रत्येकाने करायची आहे. बघा आपण नक्की काय काय करू शकतो. तुमच्याकडे जर घटस्थापना जर केली जात असेल तर प्रत्येकाने जरूर घटस्थापना आहे ती करायची आहे. म्हणजे ज्यांच्याकडे घटस्थापना असते त्यांनी. आता ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही तर त्यांनी काय करायचं, त्यांनी सेवा देवाची कशी करायची, देवाचा कुळाचार हा कसा करायचा, तर तुम्ही काय करायचं आहे की एक अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच की हा अखंड दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित कधी करायचा आहे, तर ज्या दिवशी घटस्थापना होणार आहे म्हणजे ज्या दिवशी नवरत्नाला सुरुवात होणार आहे त्या दिवसापासून आपल्याला चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे एकूण 6 दिवसाचा हा कालावधी असतो. यामध्ये आपल्याला अखंड दीप आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आपण ज्याप्रमाणे नवरात्रामध्ये म्हणजेच चैत्र नवरात्र किंवा शारदीय नवरात्रामध्ये अखंड दिवा प्रज्वलित करतो, त्याचप्रमाणे याही वेळेस आपल्याला कुलदेवासाठी हा अखंड दिवा आहे तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर अखंड दिवा हा प्रज्वलित करण्यासाठी आपण तुमचं देवघर असेल त्याच्यासमोर करा किंवा त्याच्या बाजूला तुम्ही करू शकता किंवा तुमच्या कुलदेवाचा जरी फोटो जरी असेल तर त्या ठिकाणी जरी तुम्ही प्रज्वलित केला तरी चालेल, त्याच्यासमोर किंवा त्याच्या शेजारी अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा आहे तो प्रज्वलित करू शकता. दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला एक छोटा पाट आहे तो घ्यायचा आहे. त्यावरती पिवळ्या रंगाचं वस्त्र आहे ते अंथरायचं आहे, कारण मल्हारी मार्तंड म्हणजेच खंडोबा महाराजांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय होता, म्हणून आपण पिवळं वस्त्र आहे ते घ्यायचं आहे. जर नसेल आपल्याकडे तर आपण लाल घेतलं तरी चालेल. त्यावरती आपल्याला तांदळाने अष्टकमल दल आहे हे काढायचं आहे आणि यानंतर जरी तुम्हाला ते जरी नाही आलं तरी तुम्ही फक्त तांदळाची रास जरी ठेवली आणि त्याच्यावरती हळदी कुंकू जरी अर्पण केलं तरी अशाही पद्धतीने केलं तरी चालू शकते किंवा तुम्ही स्वस्तिक जरी काढलं तरीही चालेल तांदळाने. जशा पद्धतीने आपल्याला जमेल त्या पद्धतीने तुम्ही काढू शकता. त्यावरती आपल्याला दिवा आहे तो ठेवायचा आहे. दिवा हा घेताना आपल्याला मोठा घ्यायचा आहे आणि त्यामधील वात आहे ती मोठी घ्यायची आहे, जेणेकरून ही जी वात आहे ती आपल्याला 6 दिवस आहे ती पुरली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ती मोठी वात आहे ती घ्यायची आहे. वात घेत असताना आपल्याला एकच वात आहे ही घेऊन दिवा लावायचा नसतो, तर 2 वाती आहेत ह्या एकत्रित करून त्याची एक वात आहे ती बनवायची असते, कारण देवांसाठी 2 वातींची एक वात तयार करून लावली जाते आणि पितरांसाठी ज्यावेळेस आपण लावतो त्यावेळेस आपण एकच वात आहे ती करून आहे ती लावतो. त्यासाठी आपल्याला 2 वाती एकत्रित करून त्याची एक वात आहे ती तयार करून आपल्याला त्या दिव्यामध्ये घालायची आहे. दिव्यामध्ये आपल्याला तेल आहे ते भरपूर आहे ते घालायचं आहे, जेणेकरून आपण दिवा असा घ्यायचा आहे की सकाळी जरी आपण त्या दिव्यामध्ये जरी तेल जरी घातलं तर ते संध्याकाळपर्यंत चालावं आणि संध्याकाळी जरी आपण जरी त्यामध्ये तेल जरी घातलं तर ते सकाळपर्यंत ते जे तेल आहे ते आपल्याला पुरावं. अशा पद्धतीने आपल्याला दिवा आहे तो मोठा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेऊ शकता, तुमच्याकडे दगडाचा असेल ते घेऊ शकता, पितळेचा, स्टीलचा, आपल्याकडे ज्या पद्धतीचा असेल त्या पद्धतीचा आपण दिवा आहे तो घ्यायचा आहे. यानंतर दिवा आहे तो आपल्याला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू आहे ते दिव्याला आपल्याला अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. अक्षदा फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला दिव्याची पंचोपचारी पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक प्रार्थना आहे ती करायची आहे की ती म्हणजे की आपल्याला खंडोबा महाराजांना प्रार्थना आहे ती करायची आहे की या षडरात्र नवरात्रीनिमित्त मी हा दिवा आहे तो प्रज्वलित केलेला आहे. माझी ही जी सेवा आहे ती तुम्ही मान्य करून घ्या आणि मी यथाशक्तीनुसार मला जेवढी शक्य होईल तेवढी मी सेवा आहे ती तुमची करीन. तर ती सेवा आहे ती माझी निर्विघ्नपणे पार पडू द्या, अशी तुमची कृपा आहे ती माझ्यावरती आणि माझ्या कुटुंबावरती तुमची राहू द्या. अशा प्रकारची आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. आपली जी काही इच्छा असेल, अपेक्षा असेल ते आपल्याला खंडोबा महाराजांना आहे, ते आपल्या कुलदेवाला आहे ते आपल्याला सांगायचे आहे, बोलायचे आहे आणि आपण जी काही सेवा करणार आहोत तर ते आपण सेवा आहे ती करायची आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत, ते म्हणजे एक तांदूळ आणि दुसरं म्हणजे भीमसेनी कापूरच. भीमसेनी कापूरच का घ्यावा, कारण यामध्ये ऑक्सिजन लेवल ही जास्त प्रमाणात असते आणि तांदूळ यामध्ये ऑक्सिजन जास्त प्रमाणात असतो, म्हणून आपल्याला ह्या ज्या दोन वस्तू आहेत ह्या आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्या दिव्याला काजळी ही जास्त प्रमाणात येणार नाही, दिवा हा जास्त काळ आहे तो टिकू शकतो. म्हणूनच ह्या वस्तू आहेत हे आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. आता दिव्याला जर काजळी आली तर ते आपण काढताना कशा पद्धतीने काढायचे आहे, तुम्ही कात्रीच्या साह्याने काढू शकता, चिमट्याच्या साह्याने आहे ते काढू शकता, अशी वरचीवर आहे ते काढून घ्यायचे आहे. आता बघा, चैत्र नवरात्रामध्ये आता झाली त्यावेळेस किंवा शारदीय नवरात्र झाले त्यामध्ये व्हिडिओ आहे ते अपलोड केले होते की आपण काजळे आहे ते कशा पद्धतीने काढायचे आहे. तर आपल्याला काजळे आहे ते त्या पद्धतीने काढायचे आहे. आता दिवा विजू नये म्हणून आपण एक दुसरा दिवा आहे तो घ्यायचा आहे आणि तो दिवा आहे तो या दिव्याला लावून आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि जो आपला अखंड दिवा आहे त्याची जी काजळे आहे ती आपण काढायची आहे. आणि जर चुकून जर दिवा जर विझला, याच दिव्याने जो दिवा लावून जो घेतलेला आहे तो जो दिवा आहे तो आपला चालू राहणार आहे, म्हणजे आपला अखंड दिवा हा चालूच असणार आहे. तर नंतर आपण त्याच दिव्याने जो अखंड दिवा आहे तो प्रज्वलित करायचा. अशा पद्धतीने आपण या दिव्याची काजळे आहे ती काढायची आहे. अखंड दिव्यामध्ये तेल घालण्यासाठी आपण कोणतं वापरायचं आहे, तर तुम्ही ते तिळाचं तेल आहे ते वापरू शकता. तिळाचं जे तेल आहे ते जास्त काळ आहे तो दिवा चालतो, त्यामुळे तुम्ही तिळाचं वापरू शकता किंवा तुमच्याकडे जे साधं कोणतंही जरी तेल असेल जे तुम्ही वापरता तरी ते जरी वापरलं तरी चालू शकतं. फक्त आपण वरचीवर लक्ष ठेवायचं आहे तेल दिव्यामध्ये किती शिल्लक आहे आणि किती नाही. किंवा तुम्ही तुपाचा जरी दिवा जरी तुम्हाला लावायचा असेल तरी तोही लावू शकता. फक्त जरा थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे जरा काळजी घ्यायची, कारण थंडीमध्ये तूप आहे ते अळतं आणि आपली इच्छा असेल तर तुम्ही तुपाचा दिवा आहे ते लावू शकता.
आणि या अखंड दिव्यासमोरच बसून आपल्याला आपण ज्या या नवरात्रामध्ये कुलदेवाच्या ज्या आपल्या सेवा करणार आहोत, ज्या उपासना करणार आहोत, मंत्र जप असेल किंवा मल्हारी सप्तशती ग्रंथाचं जे पठण असेल, हे जे आपण जे सर्व काही करणार आहोत तर ते आपल्याला या अखंड दिव्याच्या समोर बसूनच आहे ते आपली जी संपूर्ण सेवा आहे ती करायची आहे. बघा, आपल्याकडे जरी घटस्थापना नसेल तरी आपण जरूर अशा प्रकारे अखंड दिवा आहे तो लावायचा आहे. आमच्याकडेही घटस्थापना ही केली जात नाही, तर मी नेहमी माझा प्रत्येक वर्षी अशा प्रकारचा अखंड दीप आहे तो असतो आणि तो मीही आहे तो प्रज्वलित करून त्याच्यासमोर आहे ते मी सेवा करते. तुम्हीही सर्वांनी अशा प्रकारची सेवा करावी आणि आपल्या कुलदेवाची कृपा आहे ती आपल्यावरती राहावी, कारण इतर वेळेस आपल्याला सेवा करणं एवढं काही जास्त जमत नाही. म्हणून या नवरात्रानिमित्त आहे ते आपल्या हातून आपल्या कुलदेवाची सेवा आहे ती जितकी जास्त करणं शक्य होईल तेवढी प्रत्येकाने आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.